नमस्कार मंडळी, आज नारळ पौर्णिमा आणि रक्षाबंधनाच्या तुमका माझ्याकडून भरपूर भरपूर शुभेच्छा. आज रक्षाबंधन असल्या कारणामुळे प्रत्येक बहीण आपल्या भावासाठी राखी बांधण्यासाठी येतात. त्याचप्रकारे माझी बहीण शीतल ही मालवणवरून माका राखी बांधण्यासाठी माझ्या तळवडे गावात इली. त्यानंतर शीतल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माका राखी बांधताना बघू शकतात. पहिलो मान तिने उचलल्यान, कारण पहिलीच राखी माका तिने बांधल्यान. मस्तपैकी राखीन बांधून झाल्यानंतर माका मस्तपैकी गोड पदार्थ त्यांनी भरवल्यान. त्यानंतर माका त्यांनी ओवाळणी सुद्धा केल्यान. ओवाळणी केल्याच्या नंतर मी तेका काहीशे पैसे सुद्धा घातले त्या तळीमध्ये. एकूण हे तीन बहिणी माका पहिले राखी बांधण्यासाठी इले होते. एकाच मॅचिंगमध्ये, एकाच कलरमध्ये तिघेले बहिणी आपणाक या व्हिडिओमध्ये बघूक मिळतात. एकाच कलरमध्ये तिघांनी पण साडी घातले होते. त्यानंतर ही दुसरी बहीण वेंगुर्ल्यामधून आपणाक बघूक मिळता, ता म्हणजे सुलभा गावडे. ताई या नावान तेका आम्ही हाक मारतो. ताईन सुद्धा माका मस्तपैकी ओवाळणी केल्यान. त्यानंतर ताईक पण माझ्या का हाताक पैसे भेटले तेवढे मी घातले. त्यानंतर माका त्याने राखी बांधल्यान. राखी बांधताना माका प्रत्येक बहीण आपल्या भावाक तीन गाठी मारतात. हे तीन गाठी कशासाठी असतात ते पण तुमका मी सांगतलंय, कारण प्रत्येक बहीण हे आपल्या भावांसाठी प्रत्येक तीन गाठी मारून झाल्यानंतरच राखी बांधून पूर्ण करतात. बघा, ह्या आमचा ताई ह्या वेंगुर्ल्यामधून इला होता. त्यानंतर अजून एक तिसरी बहीण, ती पुन्हा एकदा मालवणमधून इली होती, ती म्हणजे वर्षा लुडबे. बघा, प्रत्येक बहीण राखी बांधून झाल्याच्या नंतर प्रत्येक भावाक नमस्कार करतात. ह्या आपणाक आता वर्षा लुडबे सुद्धा आपणाक बघूक मिळता. तिने सुद्धा माका मस्तपैकी ओवाळणी केल्यान. त्यानंतर मी सुद्धा ताका काहीशे पैसे हाताक भेटले तेवढे त्या तळीमध्ये घातले. त्यानंतर या बहिणीन सुद्धा माका राखी बांधल्यान. एकूण हे तीन बहिणी पहिले सुरुवातीक माका राखी बांधण्यासाठी इले. त्यानंतर माझी बहीण सुद्धा येऊची होती, कारण ती उशिरा येऊची होती, कारण हे तीन बहिणींका जरा घाय होती म्हणून ते लवकर इले आणि आमका राखी बांधून प्रत्येक भावांका ते आपापल्या घराकडे गेले. ही तिसरी बहीण, पहिली बहीण शीतल, त्यानंतर सुलभा गावडे, त्यानंतर वर्षा लुडबे, त्यानंतर माझी बहीण पण जरा उशिरा इली, कारण वाजले होते 7. त्याच्यानंतर ह्यानी सुद्धा माका राखी बांधण्याचो मान त्यांनी पूर्ण केल्यान. ही दिसणारी बहीण पल्लवी शेट्टी आहे. ही नानोसमधून इले होती आणि माझ्या मांडीवर बसलेलो तो माझो भाचो समर्थ शेट्टी आहे. कारण प्रत्येक बहीण भावांका तीन गाठी कशाक मारतात हे पण तुमका सांगतोय.
कारण ह्या तीन गाठींचो संबंध त्रिदेवांशी. हे तीन गाठी असतात, ब्रह्मा, विष्णू आणि महेश, यांका स्मरण हे तीन गाठी बांधले जातात. या संपूर्ण जगाचो सांभाळ हे त्रिदेव करत असतात. या त्रिदेवांची कृपा आपल्या भावांवर रवाक होई म्हणून हे तीन गाठी त्रिदेवांना स्मरण करून हे तीन गाठी आपल्या भावाक बांधत असतात. पहिली गाठ भावाच्या दीर्घायुष्यासाठी, दुसरी गाठ बहिणीच्या दीर्घायुष्यासाठी आणि तिसरी गाठ नाता गोडवा येण्यासाठी, असे तीन गाठी असतात. त्यानंतर या व्हिडिओमध्ये आपणाक ममता पण म्हाळाईवाडी तळवडेमधून इला होता. त्यांनी सुद्धा माका राखी बांधल्यान, ओवाळणी सुद्धा केल्यान. मस्तपैकी प्रत्येक बहीण आज खुशीतच होते. त्यानंतर माका मिठाई पण भरवल्यान. त्यानंतर या व्हिडिओमध्ये तुमका ममता राखी बांधताना सुद्धा दिसतला. मस्तपैकी त्याची चेडवा पण आपणाक इले होते, कारण त्याने त्यांच्या चेडवाने माझ्या भाच्याक पण राखी बांधल्याने. त्यानंतर ममता पण इला. त्यानंतर शांती बावकर, तिने पण माका राखी बांधली. त्यानंतर बऱ्याचशा बहिणीने माका राखी पण पाठवून दिले होते. त्यामध्ये कवितान सुद्धा माका राखी पाठवून दिली होती. आणि शांती बावकर, त्याचो का व्हिडिओ घेऊक मेळाक नाही, परंतु त्याचो फोटोमध्ये तुमका फोटो दिसतलो, कारण ह्यानी पण माका राखी बांधली. ह्यो व्हिडिओ कसो वाटलो असात तर नक्की माका कमेंट करून सांगा आणि शेअर करा. धन्यवाद.